बहुचर्चित खून प्रकरणातील फरार आरोपीला maharashtra कर्नाटक राज्याच्या सीमावर्ती भागातून अटक करण्यात आली आहे. लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली. लातूरमधील पोलीस ठाणे गांधी चौक हद्दीतील गंजगोलाई परिसरात 10 ऑक्टोबर 2024 रोजी आरोपी सुलतान गफार कुरेशी यानं त्याच्या ओळखीचा आणि मित्र असलेला पैगंबर हाजी मलंग सय्यद याच्याशी किरकोळ कारणावरून वाद घालत भांडण तक्रारी झाल्यानं त्याच्याकडील तीक्ष्ण हत्यारानं गळ्यावर मारून खून केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी मैताच्या पत्नीनं दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे गांधी चौक येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गांधी चौक पोलीस तपास करीत होते. दरम्यान गुन्हा घडल्यापासून आरोपी सुलतान कुरेशी हा फरार होता. पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांनी गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी मार्गदर्शन आणि सूचना केल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचं पथक तयार करून गुन्ह्यातील फरार आरोपी सुलतान कुरेशीचा शोध घेण्यात येत होता. दरम्यान पथकाकडून तो वास्तव्य करण्याची शक्यता असलेली ठिकाणं हैदराबाद, बिदर, सोलापूर, उदगीर, बीड येथे जाऊन नमूद आरोपीचा शोध घेण्यात येत होता. पण सुलतान कुरेशी कोणत्याच नातेवाईकांच्या संपर्कात नसल्यानं त्याचा शोध घेण्यात अनेक अडचणी येत होत्या. तो दारू आणि नशापाणी करण्याच्या सवयीचा असल्याने त्याला त्याच्या घरातून हाकलून दिलं होतं. तो इतरत्र कुठेही राहून मिळेल ते काम करून उपजीविका भागवित होता. तरी देखील पथकातील पोलिसांनी सुलतान कुरेशी याच्याशी संबंधित असलेल्या अनेकांना विश्वासात घेऊन विचारपूस करून गोपनीय बातमीदार नेमून माहिती मिळविण्याचा ते प्रयत्न करीत होते. दरम्यान विशेष पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून फरार आरोपी सोलापूर आणि कर्नाटक राज्याच्या सीमावर्ती भागात लपून वास्तव्य करीत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील एका छोट्याशा गावात पोहोचून माहितीची शहानिशा करीत सापळा लावत मोठ्या शिताफीनं आरोपीला ताब्यात घेत खुनाच्या गुन्ह्यात अटक केली. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.